मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ, साईमय सकाळ. तर आता ना शेवटचा दिवस आपलो आणि पालखी निघालेली आहे. पालखी आता पालखीच्या पुढे आम्ही येऊन थांबलो. पालखी सकाळीच निघाली होती, आम्ही जरा उठोक लेट झाला, त्यामुळे मी let इलय. थंडीच तेवढी आहे, काय करणार, पर्याय नाही. तर आता पुढे येऊन आम्ही थांबलो आहे बघा असं. तर पालखी येते आहे, आवाज येते डी जेचा. पालखी आली की दाखवतो. चला जाऊया. थंडी बघा इथं किती थंडी आहे बघा. वा तिकडे थंडी धग घ्यायला गेलेत. तर चला पालखी होते, पालखी आली की तुम्हाला दाखवतो. आता ये दोन दहा मिनिटात पालखी. आणि एक गाडी आली आहे आपली आहे. ओम साईराम भाऊ.
पाणी पाहिजे काय ना ते बोला, पाणी नाही दिला.
नो फायनली पालखी आलेली आहे बघा, बघू शकता. एक रंग एक शिंगी एक रंगी असं वातावरण झालेलं आहे आता. एक नंबर. सगळ्यांनी एक टी शर्ट घातल्यामुळे ना एकदम भारी वाटतंय. ओम साईराम, ओम साईराम, जय साई, जय साई, साईराम साईराम. करण भाऊने आपल्यासाठी नाश्ता घेऊन आला आहे तिघांसाठी. तर आता खातो आहे, खाऊन घ्या पटकन. चला तर मंडळींनो, आता आम्ही पाणी देऊन आता पुढच्या ठिकाणी जा जातो आहे,
नाश्त्याच्या ठिकाणी.
नाश्त्याच्या ठिकाणी. डायरेक्ट पालखी जिथं थांबणार नाश्त्याला तिथंच जातो. बघूया आधी पालखी कुठे आहे ती, त्यानंतर ठरवूया कुठे जायचं ते.
हा
चला, आपल्याला काय नाश्ता मिळालेला आहे, कटलेट्स. आपलं पोट भरलं, आता आपल्याला काय नाश्ता नको.
भरलं, पण आम्ही नाश्त्या ठिकाणी जाणार. पाणी द्यायला लागतं, पाणी द्यायला लागतं ना.
हां, नाश्त्याच्या ठिकाणी जाणार, पाणी द्यायला लागतं त्यामुळे. तर बघूया आता आंघोळीचं काहीतरी नियोजन करूया, त्यानंतर पुढे. नाश्ता ठिकाणी आलो आहे, पोहे आणि फोडणीचा भात.
तर मंडळीनो चला तर नाश्ता पाणी काय, मी काय नाश्ता केला ना, मी चाय पी आलो, नाश्ता करायला आलेलो होतो, चाय पी आलो आणि आपण आता निघूया पुढच्या दिशेने, कारण पालखी गेली पुढे. पालखीला कव्हर करूया आणि जाऊया पुढे. आणि आंघोळीची इकडे सोय होते का बघूया. गरम पाणी मिळालं ना तर एक नंबर वाटेल जरा, कारण थंड पाण्याने करूची ताकद नाही राहिली आता, सर्दी होईल मला वाटतं. चला बघूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता आलो आहे जवळजवळ,
त्यात दाबायची आपल्याला गाडी.
तिथं लावूया, तिथं तिथं हा तिथं हा त्या बाजूला हा.
तिथं अशी लावूया बाजूला, हा मंदिराच्या बाजूला लावूया.
चला मित्रांनो, आपण आलो आहे या महाराजांच्या पुतळ्याजवळ. हे बघा, आणि इथून आता पालखी येईल आपली. नो आता आपण स्पॉटवर पोचलेलो आहे. या ठिकाणी अशी गाडी लावलेली आहे, इकडे जेवणाची तयारी चालू आहे. हे बघा, हे असे आजचा हॉल आहे, हा आरत चालू आहे आणि आपले पेनचे भाऊ आहेत या ठिकाणी. तर आज जेवण काय ते नंतर दाखवतो तुम्हाला. आता शेवटची आरत म्हणजे आपल्या पदयात्रेमधली शेवटची आरत तुम्हाला दाखवतो. चला.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव द्यावा. साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी. दत्तराज गुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी. दत्तराज गुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी. स्वामी समर्थ माझे आई मजला ठाव द्यावा पायी. स्वामी समर्थ माझे आई.
गाव गजानन माझे आई मजला ठाव द्यावा.
गाव गजानन माझे आई मजला ठाव द्यावा पायी.
दिगंबरा दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
शिर्डीच्या वाटे माझा साईबाबा भेटे.
शिर्डीच्या वाटे शिर्डीच्या वाटे माझा साईनाथ भेटे.
या शिर्डीच्या वाटे
माझा साईनाथ भेटे.
साईनाथ भेटे.
या शिर्डीच्या वाटे
शिर्डीच्या वाटे शिर्डीच्या वाटे माझा साईनाथ.
या शिर्डीच्या वाटे शिर्डीच्या वाटे माझा साईनाथ भेटे.
जाऊ शिर्डीला जाऊ शिर्डीला पाहूया साई माऊलीला.
चला रे जाऊ शिर्डीला जाऊ शिर्डीला पाहूया साई माऊलीला.
जाऊ शिर्डीला
पाहूया साई माऊलीला.
पाहूया साई माऊलीला.
चला रे जाऊ शिर्डीला.
जाऊ शिर्डीला जाऊ शिर्डीला पाहूया साई माऊलीला.
चला रे जाऊ शिर्डीला जाऊ शिर्डीला पाहूया साई माऊलीला.
भक्तांचे सावले साईनाथ गुरु माऊली.
भक्तांची सावली साईनाथ गुरु माऊली.
सावले साईनाथ गुरु माऊली.
भक्तांची सावली साईनाथ गुरु माऊली. साईनाथ गुरु माऊली. साईनाथ गुरु माऊली. भक्तांची सावली भक्तांची सावली साईनाथ गुरु माऊली.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय साई.
हे बघा, मी शांतनू आहे. सर्वजण जेवण वाढायला थांबतोय. मी वाढणार आहे गुलाबजामुन. चला.
आवडी काय केले शिर्डीच्या या साईबाबांचे नाममुखी कधी न घेतले. हे मानवा तू विसरू नको शिर्डीच्या या साईला, तू विसरू नको शिर्डीच्या या साईला, गर्वाने तू फुगवू नको आपल्या या छातीला, फुगवू नको आपल्या या छातीला. हे मानवा तू विसरू नको शिर्डीच्या या साईला, गर्वाने तू फुगवू नको आपल्या या छातीला. तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला. सद्गुरुला सद्गुरुला विसरू नको सद्गुरुला. सद्गुरुला सद्गुरुला विसरू नको सद्गुरुला. सख्खा बापाला रे तू होऊ नको बैमान, प्रेम फास पडल्यावर होशील तू हैराण, दुसऱ्यांच्या मुखातून घास तू रे ओढशील, हट्ट दुसऱ्यासाठी पण त्यात तू रे पडशील.
फायनली पालखी निघाली आहे हॉल्टवर ना श्री बाबांच्या दर्शनासाठी बाबांच्या समाधी मंदिराकडे पालखी पुढे चाललेली आहे. बघू शकता तुम्ही.
गोपाल बोलो गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो.
राधा रमण हरी गोविंद बोलो,
साई रमण हरी गोविंद बोलो,
राधा रमण हरी गोविंद बोलो,
गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा,
गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा गोपाळा. रघुपती राघव राजा राम पतित पावन.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, साईनाथ गुरु माझे आई
साईनाथ गुरु माझे आई
दत्तराज गुरु माझे आई
दत्तराज गुरु माझे आई
स्वामी समर्थ माझे आई
स्वामी समर्थ माझे आई
भाव गजानन माझे आई
भाव गजानन माझे आई
चला आता आम्ही शिर्डीच्या दिशेने रवाना झालेली आहे. तापा आमचा. आता पार्किंगमध्ये जाऊन लावूया गाडी आणि त्यानंतर पालखीला जॉईन होऊया.
पालखीसोबत दर्शन करा.
पालखीसोबत दर्शनाला बाबांच्या समाधी मंदिराकडे चाललेलो आहे आम्ही आता. पार्किंगमध्ये गाडी लावलेली आहे. ह्या साईडला एक आहे, त्या साईडला दोन गाडी लावल्या आहेत. तिकडे बॅगा उतरत आहेत. तर आपण जाऊया पालखीसोबत, कारण पालखीसोबत आज थोडंसं चालूया, त्यानंतर पुढे बघूया कसं काय ते. खंडोबा मंदिर.
चालला साई वारीला, चालला चालला साई वारीला, चालला साई वारीला, भक्त चालला चालला साई वारीला. शिर्डीच्या वाटेवरती साईची शीतल छाया, पालखीच्या सहवासात थकली नाही काया. शिर्डीच्या वाटेवरती साईची शीतल छाया, सहवासात थकली नाही काया. झाला हेडा पिसा बाबांचा, झाला हेडा पिसा बाबांचा, साई दर्शन आतुर झाला, कसा भेटेल हा देवाला, साई पालखीचा आला बहाणा. भक्त चालला चालला शिर्डी वारीला, भक्त चालला चालला साई वारीला, चालला चालला साई वारीला, भक्त चालला चालला साई वारीला. जगता साईची मूर्ती कशी हो पाहुनी द्वारका माई झाली इच्छा पूर्ती. जगता साईची मूर्ती हो मूर्ती पाहुनी द्वारका माई झाली इच्छा पूर्ती. कंदील वाला मला तोडीला, कंदील वाला मला तोडीला, रंग येणार गगनाला, कसा भेटेल हा देवाला, साई पालखीचा आला बहाणा. भक्त चालला चालला शिर्डी वारीला, भक्त
तर मंडळींनो, दर्शन मस्तपैकी झालेलं आहे एक दीड तासात आणि सगळं सगळं सर्वजण आपल्या बॅगा घ्यायला आल्यात आणि गाडीवाले सगळे एम टी वायच्या मार्गाला आहेत. तर भेटूया आता उद्या सकाळी. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आता आम्ही चाललो आहे मुखदर्शनाला. काल आम्ही दर्शन घेऊन आलो आणि टाईम झाला, त्यामुळे रात्रीचं काय शूटिंग करायला मिळालं नाही. आता मुखदर्शनाला जातो आहे आम्ही. बाकी गाड्या गेल्यात, आम्ही दोन गाडी थांबल्या आहेत. चला जाऊया पटापट, तुम्हाला दाखवतो मंदिर. मित्रांनो, स्वर्गीय बयाजी अप्पा कोते पाटील शिर्डी या ठिकाणी ना आपली पालखी ठेवलेली आहे. तर पालखी आपली कुठे आहे तुम्हाला दाखवतो. तर याबद्दल थोडी माहिती आपल्या सांगणार आहेत थोडे. तर पालखी आता इथे ठेवली आहे आपली, हे बघा. आणि ही जागा आहे ना, त्याबद्दल थोडीशी माहिती आपण जाणून घेऊया.
अ,
ओम साईराम. हे जे घर आहे बाबांचं पदस्पर्शाने पुनीत पावन झालेलं घर आहे. बाबा या घरामध्ये पाच घरांपैकी बाबांचं भिक्षेचं पहिलं घर हे त्या बयाजी कोते पाटील. आज तिथं हा समोर जो फोटो दिसतोय, श्री साई सद्गुरू साईबाबा अंतिम विश्राम, आयुर्दाय स्नेहसरता प्राणज्योती मंद होता, श्री बयाजी आप्पा कोते पाटील अंकावरता देह विश्रामचा पाठ पावला. आज त्याच्या पाठीमागं बाबांना द्वारकामाईत बाबा जे जेव्हा आजारी असायचे, द्वारकामाईत बाबांना उचलून गादीवर ठेवायचं काम ते करायचे. तर हे बयाजी कोते पाटील आणि त्यांचे मुलगे आता गोपीनाथजी कोते कोते पाटील आज या ठिकाणी हयात आहेत. त्यांचे मुलगे संजय गो कोते पाटील आणि आज त्यांनी या ठिकाणी आम्हाला वडाळगावच्या पालखीसाठी हे आमंत्रित केलं. आज या ठिकाणी या पुण्यभूमीत पावनभूमीत ब बसणारी वडाळगावची ही पहिली पालखी आहे. आज या आम्हाला जे सहकार्य या ठिकाणी लाभलं, आज या घराच्या बाहेर बघाल तर हा जो मेन दरवाजाचं स्ट्रक्चर आहे ते पण अगदी जुन्या तसंच त्यांनी ठेवले, त्याच्यात बदल काही केले नाही. बाबा जिथं उभं राहायचे तिथे त्यांनी बाबांचे चरण लावलेले आहेत. या काही वस्तू आहेत बाबांच्या या ठिकाणी बघा, त्यांना त्यांच्या वडिलांना दिलेली बाबा समजा मजुरी स्वरूपात त्यांना पैसे द्यायचे ते त्यांनी जपून ठेवलेले आहेत इथे पाठीमागे.
हा ठीक आहे.
तर ते त्यांना चिलीम दिलेली आहे बाबांनी, चांदीची चिलीम आहे, बाबांची जपमाळ आहे. या अशा त्या अनेक गोष्टी त्यांनी इथं जपून ठेवलेल्या आहेत. या पुण्य भवनभूमीमध्ये वडाळगावची साईवारी मंडळाची पालखी आज आली, आम्ही धन्य झालो आणि तुम्हीही धन्य झालात. तुम्ही या ठिकाणी या शिर्डीत आलात तर नक्कीच या घराला बयाजी कोते पाटील यांच्या निमंत्रण. जय साई, ओम साईराम.
आपलं परमभाग्य म्हणजे आपल्याला आरत मिळते आहे. आरतीचा थोडासा आस्वाद घेऊया. शिर्डीमधली आजची आरत. मित्रांनो, अशा प्रकारे आपली शिर्डीची वा वारी इथं समाप्ती होते आहे आणि माझी व्हिडिओ पण समाप्त करतो. तर व्हिडिओ कसे वाटले, तर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
साईनाथ महाराज की जय. जय साई.